नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासक्रमांतर्गत भाषा या पेपरमधील शिक्षकांचे वर्ग अध्यापनातील शिष्टाचार या मुद्द्यासंदर्भात चर्चा करणार आहोत. वर्ग वातावरणात शिक्षकांनी काही शिष्टाचार पाळले पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आणि आदर निर्माण होईल आणि शिक्षणाचा प्रभाव अधिक चांगला राहील. हे शिष्टाचार आपण आपल्याकडे ते माहीत करून घेणं आणि त्या पद्धतीने आपल्या वर्तनामध्ये ते शिष्टाचार आणणं फार महत्त्वाचं आहे. कारण शिक्षण हे समाज परिवर्तनाचं महत्त्वाचं प्रभावी असं साधन आपण समजतो आणि या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये विद्यार्थ्यावरती मूल्यांचे, क्षमतांचे, कौशल्याचे संस्कार केले जातात. म्हणून मुलांमध्ये एक शिस्त निर्माण व्हावी म्हणून काही शिष्टाचार पाळणं गरजेचं आहे. मग हे सर्वप्रथम शिक्षकांनी आपल्या वर्तनातून अशा पद्धतीचे जर शिष्टाचार पाळले तर नक्कीच समोरच्या विद्यार्थ्यावरती याचा चांगला सकारात्मक परिणाम होऊ शकेल आणि मुलं त्या पद्धतीचं निरीक्षण करून त्या कृती ते स्वतःमध्ये बिंबवितील. ठीक आहे, तर चला तर मग आपण बघूया की शिक्षकांचे वर्ग अध्यापन परिस्थितीमध्ये शिष्टाचार आपण कोणकोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. याच्यामध्ये बघा, सर्वप्रथम आपण या ठिकाणी विचार करणार आहोत की सभ्य आणि आदरयुक्त भाषा आपण वापरावी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना नेहमी सभ्य, विनम्र आणि आदरयुक्त भाषा वापरावी. अशिष्ट किंवा कठोर भाषेचा वापर टाळावा, कारण अशाही भाषेचा विद्यार्थ्यावरती नकारात्मक परिणाम होतो आणि शिक्षकाच्या भाषेमध्ये जर नम्रता असेल तर मुलांच्या बोलण्यामध्येही तो आदर आणि ती नम्रता विद्यार्थ्यांमध्ये आपोआप ती निर्माण होऊ शकेल. यानंतरचा आहे वेळेचे पालन. वर्गात वेळेवर उपस्थित राहणे हे शिक्षकाचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. वेळेवर शिकवणे, वर्ग वेळेत संपवणे यामुळे काय होईल की विद्यार्थ्यावरती या गोष्टीचा चांगला प्रभाव पडू शकेल. अर्थातच शिक्षकाकडे जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी जर वेळेमध्ये शिक्षकाने नियोजनपूर्वक पूर्ण केली तर नक्कीच याचा परिणाम समोरच्या विद्यार्थ्यावरती होऊ शकतो आणि वेळेबाबतचा जो काही विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन आहे तर वेळेचे पालन याबाबत विद्यार्थ्यांमध्ये एक चांगली सकारात्मक शिस्त जी आहे ही शिस्त या माध्यमातून निर्माण होऊ शकेल. यानंतरचा शिष्टाचार आहे विद्यार्थ्यांना समान वागणूक. सर्व विद्यार्थी हे वर्गामध्ये येणारे सर्व विद्यार्थी हे शिक्षकाला समानच वाटले पाहिजेत.
कारण हा विद्यार्थी या वर्गातून आला किंवा तो ओळखीचा आहे किंवा तो लहान आहे किंवा तो मोठा आहे, कुठल्या आर्थिक परिस्थितीतून आलेला आहे, यापेक्षा माझ्या वर्गामध्ये असणारे सर्व विद्यार्थी हे माझे विद्यार्थी आहेत आणि वस्तुनिष्ठ पद्धतीने विद्यार्थ्याकडे तो शिक्षकांचा दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. आणि सर्वांना समानतेची वागणूक जर दिली तर मुलांमध्ये जो काही द्वेष असेल किंवा जी काही भावना असेल ही नकारात्मक भावना मुलामध्ये निर्माण होणार नाही, तर समानतेची भावना सर्व विद्यार्थ्यामध्ये निर्माण होईल की सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक समान पद्धतीने वागवतात अशी भावना विद्यार्थ्यांची होऊ शकेल. म्हणजेच विद्यार्थ्यांशी समान वागणूक देणं गरजेचं आहे. कोणत्याही विद्यार्थ्याचा भेदभाव आपण करायचा नाही. तर हा जो भेदभाव आहे तो जात, धर्म, वर्ग किंवा कोणत्याही आधारावर आपण विद्यार्थ्यांची तुलना करू शकत नाही, कारण प्रत्येक विद्यार्थी हा युनिकच असतो. ही भावना शिक्षकाने विद्यार्थ्यामध्ये रुजविणं फार गरजेचं आहे. यानंतरचा विचार बघूया सकारात्मक दृष्टिकोन. शिक्षकांनी नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. यामुळे विद्यार्थ्यांना एक प्रकारची प्रेरणा निर्माण होते आणि विद्यार्थी कोणतंही कार्य करण्यास ते प्रेरित होऊ शकतात. म्हणून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना शिक्षकाने उत्साहाने उत्तर देणं गरजेचं आहे आणि मुलांचे प्रश्न शिक्षकाने समजून घेणंही फार महत्त्वाचं आहे. अशा या वर्तनाच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यावरती सकारात्मक पद्धतीचे जे काही शिस्त आहे किंवा जी काही विचारधारा आहे किंवा शिष्टाचाराच्या काही ज्या बाबी आहेत या आपोआप निरीक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यामध्ये ते प्रतिबिंबित होऊ शकतात. म्हणून शिक्षकाच्या मनामध्ये नेहमीच विद्यार्थ्यांना बोलत असताना विद्यार्थ्यांशी ज्या वेळेला वर्तन असेल, आंतरक्रिया घडत असेल, त्यावेळेला विद्यार्थ्यांना सकारात्मक ऊर्जा मिळेल अशा पद्धतीने शिक्षकाने वागणं फार गरजेचं आहे. यानंतरचा आहे शिस्तीचा आदर. म्हणजेच काय, तर शिक्षकांनी वर्गात शिस्तीचं पालन करावं आणि विद्यार्थ्याकडूनही आपण तीच अपेक्षा करीत असतो. शिक्षण प्रक्रियेत अडथळा आणणारं वर्तन शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं होणार नाही अशा पद्धतीने शिक्षकाचे शिष्टाचार हे शिस्तीबाबत असणं फार गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर दिलेला अभ्यासक्रम वेळेमध्ये पूर्ण करणे किंवा दिलेले जे काही कामकाज आहे किंवा जे काही कार्य आपल्यावरती सोपवलेलं आहे तर ते दिलेल्या वेळामध्ये पूर्ण जर केलं तर एक वेगळा प्रभाव हा संपूर्ण आपल्या विद्यार्थ्यामध्येही पडतो किंवा आपण जिथे काम करतो तिथेही तो सकारात्मक परिणाम आपल्याला या माध्यमातून दिसून येतो. म्हणून शिक्षकाने नेहमी शिस्तीचे पालन करणं बंधनकारक असतं. यानंतरचं आहे विनम्र आणि सहनशील असावे.
विद्यार्थ्यांच्या चुका सहन कराव्या, त्यांना सुधारण्याची शिक्षकाने संधी दिली पाहिजे. विद्यार्थ्यांना चिडवणे किंवा त्यांचा अपमान करणे या गोष्टी शिक्षकाने टाळाव्यात. आता 2009च्या राईट टू एज्युकेशन ॲक्टमध्ये सुद्धा की आपण विद्यार्थ्यांना तू ढ आहे किंवा कुठल्याही अशा नको त्या शब्दाने नकारात्मक निगेटिव्हिटी निर्माण होईल अशा शब्दाचा वापर करणे शिक्षकाने टाळावे आणि त्या पद्धतीचं वर्तन शिक्षकाने ठेवणं फार गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्याशी विनम्र आणि सहनशील ही भूमिका शिक्षकाची असली पाहिजे, कारण येणारा प्रत्येक विद्यार्थी हा सारख्या मनोवृत्तीचा, सारख्या बुद्धिमत्तेचा किंवा सारख्या विचाराचा तो असणार नाही. तर प्रत्येक विद्यार्थी, त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा दृष्टिकोन हा वेगळा असणार आहे आणि अशा ह्या विद्यार्थ्याला आपल्याला संयमानेच हाताळावे लागणार आहे. यानंतरचं आहे वर्ग व्यवस्थापन, ज्याला आपण क्लास मॅनेजमेंट असं म्हणतो. वर्गात सकारात्मक आणि शिस्तबद्ध वातावरण निर्माण करावे लागेल. यासाठी विद्यार्थ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि अपेक्षाबद्दल स्पष्ट माहिती जर विद्यार्थ्यांना दिली तर नक्कीच क्लास कंट्रोल आणि वर्ग व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने घडू शकेल. यानंतरचं आहे तयारी करूनच शिक्षकाने वर्गात प्रवेश करावा. शिक्षकाने नेहमी विषयाची तयारी करूनच वर्गात यावे आणि विद्यार्थ्यांना विषयाच्या अनुषंगाने उपयुक्त माहिती देऊन त्यांच्या ज्ञानामध्ये, त्यांच्या कौशल्यामध्ये आणि त्यांच्या आचारामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची भूमिका शिक्षकाची असावी. यानंतरचा आहे कम्युनिकेशन स्किल, ज्याला आपण संवाद कौशल्य असं म्हणतो. संवाद नेहमी स्पष्ट आणि सोपा असावा. विद्यार्थ्यांना समजेल अशा पद्धतीने शिकवावे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना वेळ द्यावा, त्यांची शंका, त्या शंकेचं निरसन करावं. अशा पद्धतीने शिक्षकाचा जर संवाद मृदू असेल, सुस्पष्ट असेल तर विद्यार्थ्यांना देखील तो संवाद हवा हवासा वाटेल. यानंतरचा आहे विद्यार्थ्यांचा सन्मान करणं किंवा आदर राखावा. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट आपण असं म्हणतो. शिक्षकाने जर त्याच्या वर्तनाच्या माध्यमातून आपण एकमेकांप्रती असणारा आदर जर दाखवला तर हा आदर विद्यार्थ्यावरती सुद्धा तो सकारात्मक परिणाम करू शकेल. या पद्धतीने शिक्षकाने विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व, त्याचं मत आणि त्याचा स्वभाव याचाही आदर केला पाहिजे. कारण विद्यार्थ्यांच्या प्रयत्नाची प्रशंसा शिक्षकाला करावी लागेल आणि त्याला प्रोत्साहनही त्या माध्यमातून द्यावं लागेल. जरी एखाद्या विद्यार्थ्याचं अपेक्षित उत्तर आपल्याला भेटलं नाही तर आपण त्याचा अपमान न करता त्याला व्यवस्थितरित्या सुस्पष्ट पद्धतीने समजावून जर दिलं तर नक्कीच सकारात्मक परिणाम हा विद्यार्थ्यावरती होऊ शकेल आणि त्याच्या मनामध्ये असणारी न्यूनगंडाची जी भावना आहे ही न्यूनगंडाची भावना या माध्यमातून दूर होऊ शकेल. म्हणून वर्गात शिष्टाचार पाळल्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यामध्ये एक सकारात्मक आणि सहकारी वातावरण या माध्यमातून निर्माण होते. हे वातावरण विद्यार्थ्यांच्या हे वातावरण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तसेच त्यांच्या वैयक्तिक विकासासाठी सुद्धा ते महत्त्वपूर्ण ठरेल आणि सकारात्मक शिक्षक आणि विद्यार्थी आंतरक्रिया या माध्यमातून घडून येऊ शकेल. धन्यवाद.